सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
हा, नमस्कार साहेब.
जय महाराष्ट्र.
पंचायत समिती वाजेगाव गणातून शिवसेना शिंदे गटाकडून आपण इच्छुक आहात, याबद्दल आपले जनतेला काय मत आहे?
या ठिकाणी दोन हजार पंचवीस होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती इलेक्शनला मी पंचायत समिती वाजेगाव गटातून गणातून अ, उमेदवार म्हणून अ, उमेदवारी मागत आहे. आमचे आधारस्तंभ व राजकीय गुरु हेमंत भाऊ पाटील व नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव बोंढारकर यांनी जर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा जर विचार केला व माझ्या अ, डोसक्यावर एक आशीर्वादाची जर थाप ठेवली तर मी या ठिकाणी पंचायत समिती वाजेगाव गणातून निवडणूक लढण्यासाठी सज्ज आहे.
सर्व माणसे ग्रामीण भागातील तुमच्यासाठी म- म्हणजे शिफारिश करतात, तुम्हाला त्याबद्दल काय वाटते सर?
वाजेगावातून आमचा मुस्लिम बांधव असो किंवा ग्रामीण भागातून इतर सर्वही समाज माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. मला याचा सार्थ अभिमान वाटतो, कारण की मेली मी गेली पंधरा ते वीस वर्ष झालं, दोन हजार नऊचं इलेक्शन असो, चौदाचं असो, दोन हजार एकोणीसचं असो किंवा चोवीसचं असो, मी शिवसेनेचा धनुष्यबाण याच पक्षासाठी तळमळीने काम केलो. उमेदवार कोण कोणताही असो, प्रामाणिकपणानं मी असो की माझे सहकारी असो, यांनी काम केले असल्यामुळे गेली पंधरा ते वीस वर्ष माझा या पंचायत समितीतून हक्क आहे. आणि माननीय हेमंत भाऊनी व आनंदराव पाटील बोंढारकरांनी विचार करून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेल्या सर्वसामान्याचा विचार करून माझ्यासारख्या सर्वसामान्य अ, कार्यकर्त्याला निवडावे व आपली उमेदवारी द्यावी, एवढंच बोलू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.